नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चौदा जुलै सायंकाळचे साधारणतः सव्वा सहा वाजलेत आणि आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सोबतच हा जो काही येणारा आठवडा असेल या आठवड्याभरात राज्यातील हवामानाची काय स्थिती राहू शकते याचा सविस्तर अंदाज घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलमध्ये नवीन असाल अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. अंदाजात सांगितल्याप्रमाणे चक्राकार वाऱ्यांची स्थिती बंगालच्या उपसागरात पाहायला मिळते आणि त्यामुळे मान्सूनचा आस असल्याचा पट्टासुद्धा हळूहळू दक्षिणेकडे सरकतोय. उद्यापर्यंत किंवा आज रात्री उशिरा एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात विकसित होईल आणि तिथून पुढे ही जी काही सिस्टीम असेल पुन्हा एकदा उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकत जाते, त्याची तीव्रता कमी होईल आणि उंचावरील चक्राकार वारे असं करत महाराष्ट्राच्या आसपासून किंवा विदर्भाच्या आसपासून म्हणता म्हणता हे मध्य प्रदेशकडे जाण्याची शक्यता ही बऱ्यापैकी दाट दिसते. सोबतच पुन्हा एकदा अठरा एकोणीस तारखेला नवीन एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात विकसित होऊ शकतं, पण त्याचा अंदाज आपण नंतर घेऊयात. यासोबतच जर आपण पाहिलं तर अजून कोणती सिस्टीम सध्या ॲक्टिव्ह आहे तर ऑफशोर ट्रफ सुद्धा सक्रिय आहे, जे की महाराष्ट्राच्या किनारपट्टीच्या भागापासून तिकडे केरळच्या किनारपट्टीच्या भागापर्यंत सक्रिय आहे. यासोबतच east west wind shear zone पुन्हा एकदा ॲक्टिव्ह झाला आहे आणि मुंबईच्या आसपासच्या लॅटिट्यूडमध्ये हा इकडे चक्राकार वाऱ्यांपर्यंत विस्तारलेला आहे. आणि याच्याच प्रभावामुळे मराठवाडा विदर्भात मेघगर्जनेसह काही ठिकाणी बिना मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरींची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होईल. मुंबई ठाणे पालघरच्या आसपास सुद्धा वळीव स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील, पण ज्या ठिकाणी होईल याचा अंदाज मुंबई ठाणे पालघरसाठी खूप अवघड आहे देणं, पण ज्या ठिकाणी पाऊस होईल त्या ठिकाणी जोरदार पाऊस होईल, खास करून किनारपट्टीच्या भागांमध्ये आणि अंतर्गत भाग आहेत ज्या ठिकाणी धरणाचं धरणाचं पाणी म्हणजे ज्या ठिकाणी धरणाचं पाणलोट क्षेत्र आहे त्या ठिकाणी पावसाचा जोर उद्यासाठी थोडासा कमी राहील आणि हा शिअर झोन साधारणतः एक ते दोन दिवसानंतर हटून जाण्याची सुद्धा शक्यता दाट आहे. बाकी सध्या जर आपण महाराष्ट्राला पाहिलं तर सध्या सा जर सांगितल्याप्रमाणे मराठवाडा विभागामध्ये पावसाचा जोर वाढतोय, पश्चिम विदर्भातही पावसाचा जोर वाढलेला आहे. त्यासोबत कोकण किनारपट्टीला तर पाऊस सक्रिय आहे, त्यापेक्षा फक्त पालघरमध्ये पावसाचा जोर कमी होणार होता, ज्याबद्दल आपण अंदाज सांगितलाच होता. आणि जर आपण रात्रीचा अंदाज पाहिला तर जी काही ढगांची वाटचाल आहे ती पाहिली तर अशा प्रकारे विदर्भाच्या आसपासचे ढग पूर्वेकडून थोडेसे पश्चिमेकडे येतील, उत्तर महाराष्ट्राचे उत्तरेकडून दक्षिणेकडे येतील, नगरच्या आसपास आलेले ढग दक्षिण किंवा दक्षिण पूर्वेकडे अशा प्रकारे पुढे सरकण्याची शक्यता आहे. म्हणजे बऱ्यापैकी ढग आहेत. हे धाराशिवचा आसपासचा भाग आहे किंवा सोलापूर, बीड, लातूर या भागांमध्ये एकत्रित होत आहेत, त्यामुळे या पट्ट्यामध्ये आज रात्रीसाठी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मग त्यात धाराशिवचे सर्वच तालुके येतात. सोलापूरचे जर पाहिलं तर करमाळा, माढा, बार्शी, मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूरमध्ये आज बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. तसेच धाराशिवच्या सर्व तालुक्यांमध्ये सांगितल्याप्रमाणे पाऊस आहेच. लातूरच्याही सर्व तालुक्यांमध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस होईल. बीडमध्ये सुद्धा जर पाहिलं तर शिरूर कासार असेल, आष्टी असेल, त्यानंतर पाटोदा, माजलगाव च्या आसपासचे भाग असतील, अंबाजोगाई, कैंज, परळी या ठिकाणी आज रात्री चांगल्या पावसाच्या सरींची शक्यता आहे. त्याचबरोबर जामखेडमध्ये सुद्धा चांगला पाऊस झाला आहे दुपारी, जो की फक्त बीडला लागून असलेल्या भागांच्या आसपासपर्यंत नगरमध्ये पाऊस सक्रिय आहे. बाकी इतर ठिकाणी नगरच्या थोड्याफार पावसाचे ढग आहेत, जसं की राहुरीच्या आसपास थोडासा पावसाचा ढग आहे. त्याच्यानंतर नगर तालुक्याच्या आसपासही थोड्याफार पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. या व्यतिरिक्त वर्ध्यातील बऱ्याच तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस सक्रिय आहे. त्याला असलेल्या अमरावतीच्या बऱ्याच भागांमध्ये आज रात्री मुसळधार पाऊस होईल. अकोला, बुलढाण्यामध्ये सुद्धा आज रात्री मुसळधार पाऊस होईल. जळगावच्याही बऱ्याच ठिकाणी आज रात्री खास करून उत्तरेकडील तालुक्याचा चोपडा, यावल, रावेर, जळगाव या तालुक्यांच्या आसपास खास खास करून पावसाचा जोर अधिक राहील. त्याचबरोबर शिरपूर, शिंदखेडा आणि उत्तरेकडील जे काही नंदुरबार थोडेफार तालुक्यात या ठिकाणी सुद्धा रात्री उशिरा किंवा पहाटे थोड्याफार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. तसेच आज रात्री अजून जर पावसाची शक्यता पाहिली तर छत्रपती संभाजीनगर, जालनाचे काय भाग रात्री उशिरा किंवा मग पहाटे हा पाऊस ॲक्टिव्ह होईल, सक्रिय होईल. त्यानंतर परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी सुद्धा रात्री उशिरा किंवा पहाटे जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. यासोबतच वर्धा, नागपूर, भंडाऱ्याचे काही भाग, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये किंवा चंद्रपूरच्या काही भागांमध्ये आपल्याला थोड्याफार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. घाटाचा भाग असेल सातारा, कोल्हापूर, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सक्रिय आहे. पुण्याच्या घाटाकडे थोड्याशा जोरदार पाऊस सरी राहतील. त्यानंतर रायगडमध्ये मुसळधार पाऊस, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस, गोव्यामध्ये सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आज रात्रीसाठी पाहायला मिळते. तर कोल्हापूर, सांगलीचे काय पश्चिम भाग असेल, साताऱ्याचे पश्चिम भाग असेल या ठिकाणी मान्सूनच्या सरी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. यासोबतच नाशिकमध्ये सुद्धा एक छोटासा स्थानिक ढग किंवा थोड्याशा भागांसाठी पाऊस येणारा ढग विकसित झाला की निफाडच्या आसपास आहे. निफाड, येवलाच्या आसपास थोडासा पाऊस किंवा सिन्नरच्या काही भागांमध्ये थोडासा पाऊस देऊन हा ढग दक्षिण किंवा दक्षिण पूर्वेकडे पुढे निघून जाण्याची शक्यता आहे. हा तर झाला आज रात्रीचा अंदाज. यानंतर उद्याची स्थिती पाहिली तर उद्या राज्यात पावसाचा जोर हा वाढणार आहे, आपण या अगोदरही सांगितलेला आहे. आणि उद्या विशेष जोर असणारा भाग आहे जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचे उत्तर किंवा पूर्वेकडील भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, परभणी, हिंगोली, जळगाव, जालना हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी उद्या मुसळधार तर काही ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. हा सोमवारचा अंदाज आहे. यानंतर घाटामध्ये जर पाहिलं तर रत्नागिरी, रायगडचे थोडेसे भाग असतील. पुणे, साताऱ्याच्या घाटाकडील भागांमध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे, म्हणजे दोनशे मिनिट मिलीमीटरहून अधिक पावसाचा अंदाज आहे. राय त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूरच्या घाटाचे भाग पाहिले तर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची या ठिकाणी सुद्धा शक्यता आहे. तर एका ठिकाणी या पट्ट्यातही अतिवृष्टी होऊ शकते. सोबतच मुंबई, ठाणेमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघरच्या आसपास क्वचितच थोड्याशा हलक्या मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
त्यानंतर उद्यासाठी जर आपण अजून इशारे पाहिले तर उद्या नगर, नाशिकचे थोडेसे काय पूर्वेकडील भाग असतील, त्यानंतर सोलापूरचे काय भाग असतील, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर कुठेतरी मध्यम आणि कुठेतरी थोड्याशा जोरदार पाऊस राहतील, पण या पट्ट्यात सार्वत्रिक पावसाचा अंदाज हा नाही आहे. त्यासोबतच पुण्यातील पश्चिम भाग, सातारा पश्चिम भाग, कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. तर या जिल्ह्यांतील पूर्वेकडील भागांमध्ये आपल्याला क्वचित हलक्याशा पावसाच्या सरी किंवा हलक्या मध्यम पाऊस सरी पाहायला मिळण्याची शक्यता ही सोमवारसाठी आहे. सोमवारनंतर मंगळवारचा जर आपण अंदाज पाहिला तर मंगळवारी जो काही पावसाचा जोर असेल तो नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती या जिल्ह्यांमध्ये बऱ्यापैकी स पाहायला मिळेल. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या काही ठिकाणी अतिशय मुसळधार किंवा अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील. त्यासोबतच जर पाहिलं तर पुण्याचा घाटाकडील भाग, सातारा घाटाकडील भाग, कोल्हापूर घाटाकडील भाग, गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाच्या सरी राहतील. त्यासोबतच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचे उत्तरेकडील भाग, जालना, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळच्या काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा राहील. आणि हा जो काही पाऊस आहे तो कमदाबाचं क्षेत्र जेव्हा बनेल त्यानंतर त्याचा जो राहिलेला अंश असेल, चक्राकार वाढ असेल अति उंचावरचे, ते महाराष्ट्राच्या जवळून किंवा मध्य प्रदेशच्या आसपासून जात असतील, त्यामुळे हा पाऊस अशा प्रकारे पूर्वेकडून थोडासा असा पश्चिमेकडे किंवा उत्तर उत्तर पश्चिमेकडे सरकताना दिसत आहे. मंगळवारी अजून जर पावसाची शक्यता पाहिली तर पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिमेकडील भागांमध्ये मध्यम मान्सून सरी पाहायला मिळतील. नाशिकच्याही घाटाकडे मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. तर राहिलेले राज्यातील इतर ठिकाणी क्वचितच हलक्या मध्यम पावसाच्या सरी कुठेतरीच पाहायला मिळतील. सार्वत्रिक पावसाची शक्यता इतर ठिकाणी नाही. मंगळवारनंतर बुधवारचा जरी अंदाज पाहिला तर जे काही मध्य प्रदेश सीमावर्ती भागातील भाग आहे, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती या ठिकाणी पावसाची शक्यता कायम राहील. कोकण किनारपट्टीला मध मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार, घाटाच्या भागांमध्ये मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. आणि राज्यातील इतर ठिकाणी पश् काही मध्य महाराष्ट्राचे पश्चिमेकडील भाग आहेत या ठिकाणी हलक्या मध्यम मान्सून सरी क्वचित कुठेतरी राहतील. विदर्भाच्या किंवा मराठवाड्याच्या बऱ्याचशा भागांमध्ये कुठेतरी थोड्याशा पावसाच्या सरी हलक्या ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पाहायला मिळतील. बुधवारनंतर गुरुवार किंवा गुरुवारपासून पुढे जो काही पावसाचा अंदाज आहे यामध्ये थोडेफार बदल होऊ शकतात, कारण दोन मॉडेल आहेत जे पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात सिस्टीम तयार होण्याची शक्यता दाखवते, पण एक मॉडेल आहे ज्या ज्याच्यानुसार शक्यता थोडीशी बनते पण ती थोडीशी उत्तरेकडे बनण्याची शक्यता दाखवते. त्यामुळे गुरुवारच्या पुढच्या अंदाजामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. तरीसुद्धा गुरुवारपासून पुढचा जर आपण अंदाज पाहिला तर विदर्भ आणि त्याला लागून असलेला संलग्न मराठवाड्याचा भाग गुरुवार, शुक्रवार, शनिवार काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस शक्यता गुरुवार ते रविवारच्या दरम्यान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल.
तर याच दरम्यान कोकण किनारपट्टीला काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार आणि घाटामध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता गुरुवार ते रविवारच्या दरम्यान पाहायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी मध्य महाराष्ट्राचे राहिलेले इतर भाग आहेत त्या ठिकाणी विशेष मोठा पावसाचा अंदाज या काळात पाहायला मिळत नाहीये. तरीसुद्धा जर काय बदल झाला गुरुवारच्या नंतर तर त्याच्या अपडेट्स दिल्या जातीलच. क्वचित कुठे तर थोड्याशा पावसाच्या सरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. डिटेल बदल झाला तर उद्या सकाळच्या अंदाजामध्ये सुद्धा तालुक्याने अंदाज देऊच उद्यासाठीचा. तसेच जर का आपण एका मॉडेलनुसार पाहिलं की हे प्रायोगिक तत्वावरचं मॉडेल आहे, यानुसार दिसतंय की चौदा जुलै ते वीस जुलैच्या दरम्यान विदर्भाच्या भागांमध्ये सरासरीहून अधिक पाऊस, मराठवाड्यात सरासरीहून अधिक पाऊस, कोकण किनारपट्टीलाही सरासरीहून अधिक पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी दिसते असं हे मॉडेल दाखवते. तर मध्य महाराष्ट्रातही सरासरीहून काहीसा अधिक पाऊस होण्याची शक्यता थोडे थोडीफार प्रमाणात दाखवते. पण मध्य महाराष्ट्रातील हा जो काही पट्टा आहे हा पर्जन्य छायेचा पट्टा आहे आणि या ठिकाणी सरासरी पाऊसमान जो थोडं कमीच असतं आणि त्याच्या तुलनेत थोडासा अधिक पाऊस झाला तर म्हणजेच काय खूप मोठा पाऊस नाही, मुसळधार पाऊस नाही, मात्र मध्य महाराष्ट्रातही थोड्याशा पावसाच्या सरी या आपल्याला संपूर्ण आठवड्यात पाहायला मिळेल असं हे मॉडेल दाखवते. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.